Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिल्या भागामध्ये बघितलं फक्त आपण चौकी अवस्था, दुसऱ्या भागात बघतो आपण डाळिंबाची सेटिंग.
सेटिंग व्यवस्थितरित्या झालेली आहे.
नरकळीन बागास पूर्ण फेल, आपली बाग कशी एकदम ओके.
लोकांच्या बागा फेल गेल्या पण आपलं कमीत कमी पन्नास टक्के तरी बाग सक्सेस.
सध्या वातावरणात कुठल्याही बागेला नव्याण्णव टक्का बागा फेल आहेत. नमस्कार, भारतातील जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी मी सय्यद शेख, साई अग्रो क्रोडीद्वारा. मी आज आलो आहे सुधीर कदम, मुक्काम पोस्ट चिंचोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या डाळिंब प्लॉटवरती. ही शूटिंग आहे भाग टू. पहिल्या भागामध्ये बघितलं फक्त आपण चौकी अवस्था, दुसऱ्या भागात बघतो आपण डाळिंबाची सेटिंग. तर आपण डाळिंब सेटिंग कसं झालं ते ऐकूया शेतकरी तोंडून. नमस्कार कदम साहेब, आता आपण पहिल्या भागामध्ये फक्त चौकी अवस्थेत शूटिंग आली, बरोबर?
नमस्कार. हां,
आता आपला भाग भाग टू आहे. काय फरक वाटला तुम्हाला बागेमध्ये आपण चालू केलं औषध रामा ॲग्रोटेकची?
सेटिंग व्यवस्थितरित्या झालेली आहे.
आपण सेटिंगसाठी काय काय वापरलं याला?
गटमूट
सेटिंगसाठी रामा ॲग्रोटेकचं बायोसमृद्धी,
सेटिंग बायोसमृद्धी आणि Rama magic, Root magic.
Rama magic, root magic. आपण बघतोय आता बाकीच्या ठिकाणच्या बागा बघितलं तर बागा सगळ्या शक्यतो फेल आहेत बागा, बरोबर का? नरकळीन बागा पूर्ण फेल आहे, आपली बाग कशी एकदम ओके. काय वाटतं बरं आपल्या बाग बघून आपल्याला? बाकीच्या तुम्ही बघताच बागा, त्यांच्या बागेला बाग काय फरक वाटतो आपल्याला,
बाकीच्या बागा नरकळी निघून पूर्णपणे टोटल नव्याण्णव टक्का फेल गेलेले आहेत.
बरोबर आहे का? आता आपले बघतोय आपली बाग
आणि आपले नरकळी आणि मादीकळी दोन्ही मिक्स झाले. लोकांच्या बागा फेल गेल्या पण आपलं कमीत कमी पन्नास टक्के तरी बाग सक्सेसफुल झालेली आहे.
सक्सेस झाला, म्हणजे फेल नाही आपण
कारण आमच्या गावात आम्ही बघितले दोघं तिघांच्या बागा नरकळीमुळे टोटल फेल गेल्यात.
बघतो आपण. आता जवळ आता नाही मग त्या झाडाला शंभर प्लस सेटिंग असेल, डोळे दाखवून शंभर प्लस सेटिंग सहज झाडाला. सध्या वातावरणात कुठल्याही बागेला नव्याण्णव टक्का बागा फेल आहेत.
माशी कॅप्चर केली का? <laughs>
म्हणजे
रामा मॅजिक आणि निमकरंज याच्यामुळे सेटिंग ही व्यवस्थितरित्या झालेली आहे. सेटिंगसाठी दुसरं कुठलेही वापरलं गेलेलं नाही.
बाय समृद्धी, रामा मॅजिक शिवाय आपण परत रामा गोल्ड सायझर वापर केलाय किंवा रामा साठवीचा वापर केला आपण.
आता साईज हळूहळू होण्यासाठी सायझरचा आणि रामा गोल्ड सायझरचा वापर चालू केलेला आहे. आता
एकंदरीत कसे वाटतात प्रोडक्ट वगैरे?
आता हे प्रॉडक्ट गेल्या वर्षी पण मी वापरलेले आहेत आणि ह्या वर्षीही वापरायला चालवलं आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत बघितलं तर ह्या वर्षी भरपूर त्याचा इफेक्ट जाणवला. का तर बाकीच्या बागा फेल गेल्या, आपले बाग पन्नास टक्के येऊन त्याची सेटिंग व्यवस्थितरित्या केली, ते झाली रामा मॅजिकमुळं आणि रामा निमकरंजमुळं.
शेतकरी मित्रांनो, आपण आज बघितला हा डाळिंब नियोजन भाग टू. यामध्ये आपण बघितलं सेटिंग. पहिल्या भागात बघितलं आपण फक्त चौकी अवस्था, दुसऱ्या भागात बघितलं आपण सेटिंग पिरियड. आता आपण पुढच्या तिसऱ्या भागात बघणार आहोत अजून माल कसा फुगला. तर तुम्ही हे सर्व पाहण्यासाठी रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढचे तुम्ही व्हिडिओ पाहू शकता.
इथून पुढे डोस देणे फक्त हा माल फुगवण्यासाठी.
माल फुगणे आता
आता ह्याच्यावर तुम्ही बघता हा माल कसा आहे, ह्याला काहीही केलेलं नाही, ह्याला थ्रिप्सनं चाटलेलं नाही ना काय नाही. ह्या आहे रामा निमकरंजची कमाल, निमकरंज आणि गटमुट.
निमकरंज गटमोट. आपण आता बघूया पुढच्या तिसऱ्या भागामध्ये मालाची अवस्था कशी असणार आहे ते. तुम्ही रामा ॲग्रोटेक चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व कंटिन्यू बघत राहा रामा ॲग्रोटेकचं यूट्यूब चॅनल. सुधीर कदम साहेब धन्यवाद, तुम्ही मुलाखत दिली व तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना धन्यवाद, तुम्ही जो हा पार्ट टू बघितला त्याबद्दल धन्यवाद.